नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये प्रत्येक दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. दररोजचे वेगळे रंग, दररोजच्या वेगळ्या माळा, याचसोबत प्रथा आहे ती सप्तमी, अष्टमी आणि नवमीला केल्या जाणाऱ्या महाप्रसादाची. त्यामधील अष्टमी आणि नवमीला जो महाप्रसाद केला जातो म्हणजेच कन्यापूजन केलं जातं, त्याकरिता कांदा लसूण विरहित काळ्या चण्याची भाजी, खुसखुशीत जराही तेलकट न होणारी पुरी आणि त्याचसोबत दोन ते तीन चमचे साजूक तूप वापरून मऊ लुसलुशीत शिरा केला जातो. सोबत तुम्ही इतरही पदार्थ बनवू शकता. तर याचीच मिनी थाळीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पुरीचं कणिक छान असं भिजलं की पुऱ्या देखील व्यवस्थित होतात. त्याकरिताच आपण सर्वात अगोदर कणिकच भिजवून घेऊ. त्यासाठी एक कप गव्हाचं पीठ, दोन चमचे बारीक रवा आणि चवीनुसार मीठ घातलं. पुरी खुसखुशीत होण्याकरिता अगदी चमचाभर थंड तेल घालायचे. आता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आता लगेच यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचे आणि घट्टसर कणिक भिजवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, पुरीची कणिक ही चपातीच्या कणकेपेक्षा घट्टसरच भिजवायची असते, कारण पातळ कणिक भिजवली गेली तर पुऱ्या व्यवस्थित गोल आकारात लाटता तर येतच नाही, पण त्याचसोबत त्या तेल जास्त पितात, लवकर नरम पडतात. आपली कणिक या पद्धतीने भिजवून तयार झाली आहे. मस्त असा घट्टसर गोळा झालाय. आता याला जरा वेळ मी मळून घेते, जेणेकरून हा सॉफ्ट देखील होईल. बऱ्याच भागांमध्ये देवी आईला प्रसन्न करण्याकरिता कन्यापूजन करण्याची प्रथा आहे, तर त्यामध्ये तुम्ही ही काळ्या चण्यांची उसळ नक्की बनवा, कारण असं म्हणलं जातं देवीला काळे चणे फारच प्रिय आहे. आता यावर घट्टसर झाकण ठेवायचे आणि कणिक भिजण्याकरिता जरा वेळ साईडला ठेवून द्यायची. आता मी चार तासांपूर्वी ना हरभरे भिजत घातलेले होते. हरभरे पटकन भिजावेत याकरिता त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. यामुळे हरभऱ्याची साल पटकन नरम पडते आणि हरभरे व्यवस्थित आणि लवकर भिजतात. सोबतच याचा उग्रपणा कमी होऊन टेस्टही छान येते. आता यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकते आणि लगेचच हे एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते, कारण हे आपल्याला कुकरला वाफवून घ्यायचे आहेत. यासोबत यामध्ये घालूयात गरजेनुसार म्हणजेच हरभरे बुडतील इतकं पाणी आणि अर्धा चमचा मीठ. मिठामुळे हरभऱ्यांना टेस्ट जास्त छान येईल. देवीला ना नेहमीच वरणापुरणाचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपण पुरण तर नाही घालणार, पण यासोबत आपण वरण भाताचा कुकर लावू शकतो. म्हणूनच मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय. आता याच्या दुप्पट प्रमाणामध्ये पाणी घालते, सोबतच चवीनुसार मीठ आणि एक चमचा साजूक तूप किंवा तेल घालायचं. यामुळे तयार होणारा भात मस्त असा मऊ लुसलुशीत तयार होतो आणि पटकन शिजतो. तुरीच्या डाळीमुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते, त्यामुळेच मी या ठिकाणी दोन चमचे तुरीची डाळ आणि दोन चमचे मुगाची डाळ घेतली आहे. मूग डाळीमुळे ॲसिडिटी तर होणारच नाही, पण त्यासोबत वरण जास्तीत जास्त घट्टसर होईल कमी डाळ वापरून देखील. आता ही डाळ व्यवस्थित धुवून घेतली, लगेच यामध्ये पाव चमचा हळद आणि डाळीच्या दुप्पट प्रमाणामध्ये पाणी घातलंय. हा डाळीचा डब्बा छोट्या आकाराचा असल्यामुळे या हरभऱ्यांमध्ये ठेवते.
ही पद्धत वापरल्यामुळे माझी वेळेची बचत होईलच, पण त्याचसोबत एकाच वेळेला तीन कामे होतील. आता एकावर एक डबे व्यवस्थित असे ठेवून घेऊयात. वरून झाकण ठेवायचं जेणेकरून यातील पाणी उतू जाणार नाही. कुकरचं झाकण लावूयात आणि फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तर बघा, काही वेळामध्येच आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा थंड होण्याकरिता साईडला ठेवून द्यायचा आहे. लगेच आपण शिऱ्याची तयारी करतोय, त्याकरिता गॅसवर एक पातेलं ठेवलंय. यामध्ये घालूयात अडीच वाटी पाणी, कारण शिऱ्याकरिता मी जाड रवा वापरणार आहे. जर तुम्ही बारीक रवा वापरणार असाल तर दोनच वाटी पाणी घालू शकता. सोबतच चिमूटभर केसर, यामुळे शिऱ्याला रंग आणि सुवास छान येतो. केसर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता या पाण्याला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक जाडबुडाची कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. तूप वितळलं की लगेच ड्रायफ्रुट्स घालायचे. याचा छान असा रंग बदलला किंवा मनुके छान असे फुलले गेले की लगेचच घालूयात. मगाशी पाणी मोजून घेतलेल्या वाटीनेच एक वाटी जाड रवा. तुम्हाला जेव्हा कधी उपमा शिरा बनवायचा असतो त्यावेळेला शक्यतो जाड रव्याचाच वापर करायचा. यामुळे तयार होणारा शिरा मस्त असा मोकळा, सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत तयार होतो, जरासुद्धा चिकट होत नाही. आता तूप आपलं छान असं कडकडीत गरम झाल्यानंतरच मी या ठिकाणी रवा वापरलाय. तुम्ही ड्रायफ्रुट्स वापरायचे नसेल, स्किप केले तरी देखील चालणार आहे. फक्त तूप कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये रवा घालायचा. ही पद्धत वापरल्यामुळे रवा पटकन फुलतो आणि शिरा छान असा दाणेदार तयार होतो. रव्याकरिता मला तूप थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा एकदा फक्त एक चमचा तूप घातलं. आता पुन्हा एकदा हे खमंग खरपूस हलकासा घरभर सुगंध दरवळेपर्यंत भाजून घेते. रव्याचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही, याकरिताच तो सतत कंटिन्यू हलवत राहा आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा. रवा आपला खमंग भाजून झालाय. इकडे आपलं पाणी देखील छान असं उकळी आली आहे. लगेच यामध्ये चिमूटभर मीठ घातलं. गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की तो पदार्थ आणखी जास्त चविष्ट लागतो. लगेच आता हे गरमागरम उकळतं पाणी या रव्यात घालायचे. फक्त पाणी घालत असताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण जो रवा आहे तो कढईच्या बाहेर थोडासा उडू शकतो. सुरुवातीला अगदी थोडंसंच पाणी मी यामध्ये घातलंय जेणेकरून रवा जरासा थंड होईल. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा उरलेलं संपूर्णच पाणी घालून देऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. असं केल्यामुळे रव्यामध्ये जरासुद्धा गाठी तयार होत नाही आणि हे मिक्स करायला जास्त सोपं पडतं. तर बघा, आपला रवा आणि पाणी व्यवस्थित असं एकत्र झालेलं आहे. आता रवा आपला छान असा मौसूद शिजण्याकरिता यावर झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर फक्त दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊयात.
साधारणतः दोन ते तीन मिनिटे झाले आहेत. झाकण खोलून बघतीये तर रवा बघा काय मस्त शिजला गेलाय. लगेच यामध्ये एक वाटी साखर घालूयात. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचंय. हे मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा फक्त दोन मिनिटाची झाकण ठेवून वाफ काढायची. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा. तर बघा आपला या ठिकाणी मस्त असा मऊ लुसलुशीत हलक्याशा पिवळसर रंगाचा शिरा तयार झालेला आहे. सर्वात शेवटी वेलची पूड घालायची. गरज असेल तर थोडंसं तूपही घालू शकता, पण मी तुम्हाला रवा भाजण्याची ट्रिक सांगितली आहे त्या पद्धतीने जर हा रवा भाजला तर जास्तीचं तूप वापरण्याची देखील अजिबात गरज नाहीये. आपला मस्त असा मऊ लुसलुशीत दाणेदार शिरा तयार झालाय. आता गॅस बंद करूयात आणि झाकण ठेवून हा जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात. आता एवढ्या वेळामध्ये आपला कुकर देखील थंड झालेला आहे. खोलून बघूयात तर बघा आपला भात मऊ लुसलुशीत मस्त असा शिजला गेलाय. डाळ देखील अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला फोडणीचं वरण कसं बनवायचं ते दाखवत नाहीये, कारण ती रेसिपी फारच कॉमन आहे, सर्वांनाच जमते, त्यामुळे हे मी साईडला ठेवून देते. आणि आता आपण बघूयात आपले हे हरभरे बघा काय मस्त मौसूद शिजले गेलेत. लगेच आता भाजीची तयारी करूयात. त्याकरिता आपल्याला सुरुवातीला एक छोटंसं वाटण बनवून घेण्याची गरज आहे. त्याकरिता मी एक लालबुंद टोमॅटो बारीक फोडीमध्ये चिरून घेतलाय. दोन चमचे सुकं खोबरं, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. संपूर्ण जिन्नस न भाजता न तळताच मिक्सरच्या भांड्यात घातली आहे. यासोबत घालूयात फक्त दोन चमचे हरभरे आणि त्यासोबत थोडंसं पाणी. हे हरभऱ्यांमधीलच होतं. सोबतच काही सुके मसाले, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळं तिखट आणि गरजेनुसार किंवा पाऊण चमचा लाल तिखट. कन्यापूजन आहे, लहान मुली जेवणार आहेत, त्यामुळे लाल तिखट थोडंसं कमीच वापरलंय. आपलं मौसूद वाटण या ठिकाणी तयार झालंय. लगेचच फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम व्हायला ठेवलंय. तेल छान असं कडकडीत गरम झालं की मगच यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे देखील छान असे फुलले जायला हवे. आता लगेच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. या वाटणामध्ये आपण अगोदरच सुके मसाले घातलेले आहे, त्यामुळे फोडणीमध्ये घालण्याची पुन्हा एकदा अजिबात गरज नाहीये. आता हे वाटण ना आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत किंवा याचा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचंय. तर बघा वाटण तयार करत असताना आपण कमीत कमी पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे हे पटकन व्यवस्थित परतलं गेलं. याला छान असं तेल सुटलंय. लगेच यामध्ये शिजवून घेतलेले हरभरे पाण्यासह घातले. चवीनुसार मीठ घालूयात. मीठ आपण हरभरे शिजवताना देखील घातलेलं आहे, लक्षात असू द्यात. व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. जर तुम्हाला यावेळेला रस्सा घट्टसर वाटला तर अजून थोडंफार पाणी तुम्ही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं वाटण चिकटलेलं असल्यामुळे कपभर पाणी मी यामध्येच घातलेलं आहे. आता यावर अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि फक्त खळखळून उकळी काढून घ्यायची. एवढ्या वेळ आपलं हे कणिक देखील व्यवस्थित भिजलं गेलंय. लगेच पटकन पुरी बनवून घेऊयात. तसं तर पुरी बनवणं फारच सोपं आहे, प्रत्येकालाच जमतं, त्यामुळे ही कृती मी जर अशी झटपट दाखवते. तर सुरुवातीला ही कणिक व्यवस्थित अशी थोडंसं तेल घालून मौसूद करून घ्यायची, ज्यामुळे पुऱ्या न फाटता छान अशा खमंग तयार होतात. आता अगदी छोटासा गोळा घ्यायचा, हातावर मऊ करून घ्यायचा आणि लगेच याची पुरी लाटून घ्यायची. जर तुम्हाला ही पद्धत जमत नसेल, पुऱ्या गोल गरगरीत लाटता येत नसतील तर एकच मोठ्या आकाराची पोळी लाटून एखाद्या डब्याच्या मदतीने कट करून घेऊ शकता. पुरी लाटताना कमीत कमी कोरड्या पिठाचा वापर करायचा, जास्तच पातळही नकोय किंवा जास्त जाडही ठेवू नका. आपली पुरी मस्त अशी लाटून झाली, लगेचच तळायला घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं मध्यम गरम आहे, त्यामुळे लगेच यामध्ये पुरी सोडली. गॅसची फ्लेम फुल करायची, ज्यामुळे पुरी मस्त अशी टम्म फुलते. पुरी आपली फुलून तेलावर तरंगायला लागली की मगच ही पलटवून दुसऱ्या साईडने तळून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही साईडने खमंग रंगावर तळली की ती लवकर नरम न पडता छान अशी खुसखुशीत तयार होते आणि गॅसची फ्लेम फुल ठेवल्यामुळे ती अजिबात तेलकटही होत नाही. सेम पद्धतीने उरलेल्या पुऱ्या बनवून घ्या. एवढ्या वेळामध्ये आपली भाजीला देखील छान अशी खळखळून उकळी आली आहे. लगेच यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हिला छान असा फ्लेवर येण्याकरिता चमचाभर तेलाची फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी जे पुरीचं गरम तेल चमच्यामध्ये घेतलं, यामध्ये चिमूटभर हिंग, दोन हिरव्या मिरच्या घातल्या, चुरचुरीत फोडणी भाजीत घातली, दोन मिनिटं वाफ काढून घेतली. आपली या ठिकाणी चमचमीत काळ्या चण्यांची भाजी तयार झाली आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी, रंग आणि सुगंध आलाय. लगेचच सर्व करायला घेऊयात. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची आणि जबरदस्त चवीची काळ्या चण्यांची भाजी तयार झाली आहे. यासोबत साईडला वरण भाताचा नैवेद्य ठेवायचा. या पद्धतीने प्रसादाची मूठ ठेवण्याकरिता चमचा मिळतो. हा जर चमचा तुमच्याकडे असेल तर याच्या मदतीने शिरा घालून घ्यायचा, जो दिसायला आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. सोबतच पुऱ्याही गरमागरम ठेवलेल्या आहेत. आता ही पुरी थंड झाल्यानंतरही बघा काय मस्त खुसखुशीत आहे, टम्म फुललेली आहे. तर तुम्हाला आजची ही थाळीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.